काही वर्षांपूर्वी आमिर खानचा थ्री इडियट नावाचा एक सिनेमा आला होता आणि त्यामध्ये एक सिच्युएशन आहे ज्यामध्ये तो स्वतःला समजवण्यासाठी "All is well, all is well" म्हणत असतो. म्हणजे कोणतीही अवघड परिस्थिती आली की आपल्या मनाला समजवावं लागतं, कारण आपलं मन हे घाबरट असतं आणि त्याला दिलासा देण्यासाठी आपणच आपल्याला सांगायचं असतं की सगळं काही नीट होणार आहे, तू काही काळजी करू नकोस, चांगली सिच्युएशन येणार आहे. अशा प्रकारे मनाची समजूत घालणे आणि यालाच म्हणतात placebo effect. आता हे placebo effect काय आहे याबद्दल तुम्ही कधी ऐकलं आहे का? ती आशावादावरती अवलंबून आहे. आता आशावाद म्हणजे जेव्हा आपण एखादा पेला बघतो अर्धा भरलेला, तेव्हा अर्धा रिकामा आहे ह्यापेक्षा तो अर्धा भरलेला आहे याकडे आपण जास्ती फोकस केलं पाहिजे आणि यालाच म्हणतात आशावाद. आणि हा जो placebo effect आहे ना, तो यावरतीच अवलंबून आहे. तर ही एक नवीन कन्सेप्ट आहे आणि या नवीन विषयावरती एक नवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापुढे हजर झालेली आहे. नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर manjulvaani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चला वळूया आपल्या विषयाकडे. Placebo थेरपी ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये खोट्या उपचार पद्धतीमुळे रुग्णावरती खरा खरा इफेक्ट झालेला, चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे कसा, नवीन आजारावरती जेव्हा उपचार करत असतो तर तेव्हा त्याचे संभाव्य धोके, त्याचे काही परिणाम होणार आहेत का, दुष्परिणाम होणार आहेत किंवा चांगले इफेक्ट होणार आहेत का, याचा अभ्यास करण्यासाठी म्हणून एक उपचार पद्धती अवलंबली जाते आणि त्याला म्हणतात placebo थेरपी. तर यामध्ये नेमकं काय करतात, तर त्यांनी संशोधकांनी असे दोन ग्रुप केले होते आणि ज्यामध्ये एका ग्रुपला त्यांनी खरे खरे औषध दिले होते आणि दुसऱ्या ग्रुपला केवळ साखरेच्या गोळ्या, त्या खऱ्या औषधांसारख्याच दिसणार आहे पण एक केवळ गोड पावडर घातलेल्या गोळ्या त्यांनी त्यांना दिलेल्या होत्या. आणि एक आठवड्यानंतर जेव्हा त्यांनी अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की दोन्ही ग्रुपमध्ये समान प्रमाणामध्ये चांगली सुधारणा झालेली त्यांना दिसून आली. म्हणजे ज्या ग्रुपला त्यांनी औषध दिले त्यांच्यात तर सुधारणा होणं साहजिक आहे, पण ज्यांना त्यांनी खोटी औषधं दिली होती त्यांच्यातसुद्धा सुधारणा झाली. तर हे कसं शक्य झालं? आता हा प्रश्न आपल्या सर्वांना पडलाच असेल. तर हे शक्य आहे, कारण ह्याचे त्यांनी काही संभाव्य कारणंसुद्धा सांगितलेले आहेत की नेमकी ही उपचार पद्धती कशा प्रकारे काम करते. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की डॉक्टरांवरती असणारा गाढ विश्वास. आता कधी कधी काय होतं माहिती आहे का, डॉक्टरांनी आपल्याला एखादी गोळी दिली आणि त्यांनी सांगितलं की या गोळीमुळे तुम्हाला छान वाटेल, रिलॅक्स वाटेल बरं का, पटकन तुमचा आजार कमी होणार आहे आणि तुम्ही आता एक दोन तीन दिवसामध्ये ठणठणीत बरे होणार आहेत, असं सांगून जेव्हा डॉक्टर देतात आणि जेव्हा आपला त्या डॉक्टरवरती पूर्ण विश्वास असतो आणि आपण तो तीन दिवसाचा कोर्स पूर्ण केला की आपल्याला खरोखरच तो आजार एकदम नाहीसा झाल्यासारखं वाटतं, त्या वेदना नाहीसा झाल्यासारख्या वाटतात. आणि याचं आता कधी कधी कोणताही एक साधारण जेव्हा आजार असतो तर तो ठराविक काळामध्ये आपोआपच कमी होणारा असतो. सर्दी, पडसं, अंगदुखी, डोकेदुखी ह्या गोष्टी साधारणपणे आपला आपला वेळ घेतात आणि त्या कमी होतात. कारण आपल्या शरीराचं मेकॅनिझम असतं, स्वतःची एक पद्धती असते की आपल्या आपल्या आजार आजाराला कंट्रोल करणं किंवा वेदना शमन करण्याची आपली कॅपॅसिटी असते आपल्या शरीराची आणि त्यानुसार ते काम करत असतं. आणि त्यामुळे त्या खोट्या जरी आपण गोळ्या घेत असलो आणि जर ते विश्वासपूर्वक आपण घेत असू तर त्याचा चांगला इफेक्ट आपल्याला दिसून येतो आणि आपलं शरीर आपल्या रिकव्हरी आपोआप करतं आणि आपल्या वेदना आपल्याला कमी झालेल्या दिसतात. आणि दुसरा एक मुद्दा आहे की प्लासिबो थेरपीमध्ये तो जो रुग्ण आहे तो स्वतःची योग्य प्रकारे काळजी घ्यायला शिकलेला असतो. कारण त्यांनी योग्य प्रकारे जर आहार विहार, त्याचं खाणं पिणं, पुरेशी झोप, विश्रांती आणि व्यायाम हे जर सगळं त्याचं सुरळीत चालू असेल तर साहजिकच त्याची शरीर यंत्रणा त्याचे वेदनेवरती काम करण्यास सक्षम होत असते आणि त्याला ते बरं वाटायला लागतं. आता त्यातला अजून एक पुढचा पॉईंट आहे की ॲड्रोनिलिन नावाचं एक रसायन आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असतं, ते जे ताण निर्माण करतं. आणि या प्लासिबो थेरपीमुळे काय होतं तर हे जे ताण करणारं रसायन आहे त्याची तीव्रता कमी व्हायला सुरुवात होते आणि त्याचा पण चांगला परिणाम आपल्या शरीरावरती होतो. त्याचप्रमाणे एक खूप चांगलं रसायन, जे एक चांगलं हार्मोन आपल्या मेंदूमध्ये स्त्रवत असतं, त्याला म्हणतात की एन्डॉर्फिन. आणि या एन्डॉर्फिनचं कार्य काय असतं तर आपल्याला फील गुड करणं किंवा आपला मूड चांगला बनवणं, आपल्या वेदना शमन करणं, आपल्याला आनंदी वाटू देणं आपल्याला, तर हे सगळी त्याची कार्य असतात. आणि जेव्हा या एन्डॉर्फिनचं जास्ती प्रमाणामध्ये स्त्रवायला, एन्डॉर्फिनला आपण चालना देण्यासाठी काही उपचार पद्धती घेतो तेव्हा ते जास्ती प्रमाणात स्त्रवतं आणि साहजिकच आपल्या शरीरातल्या वेदना आपण कमी करू शकतो. अशा प्रकारच्या ह्या दोन तीन सिद्धांतावरती ही प्लासिबो थेरपी अवलंबून आहे. आता कधी कधी काय होतं की म्हणजे खूप दुर्धर आजार आहे आणि त्याच्यावरती हे सबस्टिट्यूट म्हणून ही प्र पद्धती वापरणं केव्हाही योग्य नाही आहे. त्या त्या आजारासाठी, कॅन्सरसारख्या आजारासाठी उपचार घेणं आवश्यकच असतं, त्याला प्लासिबो थेरपीनी काही फरक पडणार नसतो. मग हे कधी काम करू शकतं तर कॅन्सरच्या उपचारादरम्यान आपल्याला कधी कधी खूप अस्वस्थ वाटायला लागतं, मळमळ होतं, डोकेदुखी किंवा जास्ती प्रमाणात वेदना होतात, तेव्हा त्या जे साईड इफेक्ट्स त्याचे आहेत त्या औषधांचे ते कमी करण्यासाठी म्हणून प्लासिबो थेरपीचा आपण उपचार म्हणून वापर करतो. या प्लासिबो इफेक्टच्याच विरुद्धार्थी सुद्धा एक इफेक्ट असतो ज्याला म्हणतात nocebo effect. म्हणजे काय तर जेव्हा आता आपण एखाद्या डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांनी एक औषध देताना आपल्याला कधी कधी आपल्याला ते पेनकिलरसोबत सांगतात की ह्याच्यामुळे तुम्हाला कदाचित थोडंसं मळमळ होईल, तुम्हाला थोडा अशक्तपणा जाणवेल, किंवा आपण जेव्हा अँटीबायोटिक घेतो तेव्हा ते सांगतात की अँटीबायोटिकमुळे तुम्हाला अशक्तपणा जाणवेल, थोडंसं मळमळ होईल किंवा चक्कर आल्यासारखं होईल, तर घाबरू नका. म्हणजे ते त्यांनी सांगितल्यामुळे आपल्याला लगेच ते गोळी घेतली की आपल्याला वाटायला लागतं की जरासं मळमळ होतं आहे का आपल्याला, किंवा मला थोडीशी ॲसिडिटी झाल्यासारखी वाटते का. हा सुद्धा त्याचा एक निगेटिव्ह इफेक्ट आहे. placebo effect हा आशावादावरती अवलंबून असतो. आणि जेव्हा आपल्या मनामध्ये जर एखाद्या डॉक्टरबद्दल दृढ विश्वास असेल, त्यांच्या उपचार पद्धतीबद्दल जर आपल्याला विश्वास असेल आणि आपल्या मनामध्ये जर धैर्य असेल तर निश्चितच आपण त्या आजारपणातून सुखरूपरित्या योग्य प्रकारे बाहेर पडू शकत असतो. आणि अशा प्रकारचा हा placebo effect मी आज तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.